तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त नेताजी शिक्षण संकुलात अकरा ते वीस डिसेंबर दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री बृहन्मठ होटगी मठाचे परमपूज्य गुरुवर्य तपोरत्नम योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं बुधवार दिनांक अकरा ते वीस डिसेंबरपर्यंत विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवारी अकरा डिसेंबर रोजी नेताजी प्रशाला नीलमनगर आणि राजराजेश्वरी प्रशाला विनायकनगर इथं रक्तदान शिबिर, बारा डिसेंबर रोजी चित्रकला आणि रंगभरण स्पर्धा, तेरा डिसेंबर रोजी रांगोळी स्पर्धा, चौदा डिसेंबर रोजी प्रश्नमंजुषा स्पर्धा, पंधरा डिसेंबर रोजी वक्तृत्व आणि श्लोक पाठांतर स्पर्धा, सतरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता तपोरत्नम बौद्धिक व्याख्यानमालेला प्रारंभ, एकोणीस डिसेंबर रोजी शेवटचं पुष्प, वीस डिसेंबर रोजी संस्थेच्या अशोक चौकातील कार्यालयात सकाळी सात वाजता पूज्य महास्वामीजींच्या पादुकांना रुद्राभिषेक, सहस्त्र बिल्वार्चन, त्यानंतर अशोक चौक ते नीलमनगरपर्यंत पूज्य महास्वामीजींच्या पादुकांची आणि प्रतिमांची हजारो भक्तगणांसह सवाद्य मिरवणूक निघणार आहे. साडे अकरा वाजता नीलमनगर येथील नेताजी शिक्षण संकुलात मिरवणुकीची सांगता होणार आहे. यावेळी भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. सायंकाळी सहा वाजता बक्षीस वितरण समारंभ, सात वाजता मराठी, हिंदी, कन्नड भावभक्तिगीतांचा कार्यक्रम, रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी श्री तपोरत्नम आत्मज्योतीचं दीपप्रज्वलन आणि श्रद्धांजली समर्पण कार्यक्रम होणार आहे. सद्भक्तांनी या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहून गुरुकृपाशीर्वादाचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांनी केलं आहे.